अ, ह्याच्यात आता किती सेकंड बेडवरती आहे का हे?
सेकंड बेडवरती.
ह्याच्या अगोदर काय होतं ह्याच्यात?
डबू होता प्रोफेसर.
प्रोफेसर. आणि हे लावून किती दिवस झाले?
हे लावून आता अ, डिसेंबर लावलेला आहे.
डिसेंबरला.
हां, दहा बारा डिसेंबर लावलेला आहे.
बरं. आणि ह्याचा आतापर्यंत तुम्हाला किती उत्पादन मिळाले?
पण आता तीन टन दोनशे किलो निघाले.
रोपांची संख्या?
अठराशे.
व्हरायटी?
पंचावन्न एकतीस.
पंचावन्न एकतीस.
हम्म.
आणि ह्याच्यात तुम्ही आता अ, किती दिवसापूर्वी अ, तुम्हाला आता म्हणजे उन्हाळ्यात काय त्रास झाला का?
उन्हाळ्यात त्रास व्हायला, शेडनेट केल्यामुळे जर शे- त्रास कमी झाला आहे. बर्निंग वगैरे व्हायला, शेडनेट केल्यामुळे त्रास कमी झाला.
कमी झाला. रेट काय सापडलाय?
रेट आता सत्तर रुपये आहे. आता या आठवड्यात साठ रुपये झाला आहे.
साठ.
सुरुवातीला पंच्याहत्तर रुपये होता रेट.
आतापर्यंत पैशात उत्पन्न किती मिळालं?
पैशाचं उत्पन्न आता दीड लाख रुपये गेले.
आणि खर्च?
खर्च एक साठ हजार रुपये. हम्म.
साठ हजार रुपये. ओके. एकंदरीत समाधानी आहात?
एकंदरीत समाधान आहे.
ओके.
असंच लावायचं म्हणून लावले.
होय,
हं.
ते डबू केलं माणूस त्याच्या प्रोफेसरनं लावलेलं. मिरची लावायचं नाही असं करत की नाही. सुरुवातीला पंच्याहत्तर रुपये रेट लागला. म्हणजे पाणीचं कमिशन तुम्हाला माहितीच आहे. त्यांनी पण लावले खरं ते पट्टी लोकरीचं. आता साठ रुपये आयला, वरलं जायला तरी बी पन्नास रुपये राहतात.
अजून चालणार की.
हा, चालतंय. आता हे तीन दोनशे निघले, दहा गुंठा आहे.
तसा शेडनेटला कमी वेळ झाला.
हां, शेडण्याला जरा वेळ झालाय.
लवकर सुद्धा अजून पण उत्पन्नामध्ये फरक पडला.
ते काय झालं, शेडण्याला ऑर्डर शिवाय लवकर मिळत नाही.
हा?
चप्पल बूट.
खाली जमीन शेवाळ आहे बघा.
हं.
पोळी एवढं नाही इफेक्ट हे ह्याच्यामुळे झालेलं आहे थ्रिप्समुळे.
हम्म.
पन्नास टक्के पन्नास टक्के नक्की येते.